जामखेड तालुक्यातील धोत्री शिवारामध्ये कालिका पोद्दार इंग्लिश शाळा या ठिकाणी शाळाच्या परिसरात खदानी गॅस गोडाऊन असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो त्यासाठी शाळेवर आणि गॅस गोडाऊन आणि संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी मानव विकास परिषदेचे अध्यक्ष अफसर शेख यांनी जिल्हाधिकाऱ्याला कार्यालय येथे उपोषण करण्यात आले तर माझं मा नाव मानविकास राष्ट्रीय सहा महिन्यापासून एका शाळेसंदर्भात आंदोलन आणि कागदपत्रे तक्रार देऊन सुद्धा शासन दखल घेत नाही हे दुःखद बाब आहे सांगायची वेळ म्हणजे असे की त्या जामखेड तालुक्यामध्ये ज्योतिष शहरामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल चालू आहे तिथं जवळजवळ सातशे मुलं शिकत आहेत पहिलीपासून तर नवीपर्यंत तिथे शाळा शिक्षण देत आहे आणि दुःखद बाब म्हणजे तिथं गॅस गोडाऊन चिटकून आहे गॅस गोडाऊन हे आधी झालेलं आहे नंतर शाळा झालेली म्हणजे स्वतःला पैसे कमवण्यासाठी लोकांचे जीवन तीस खेळण्याचा अधिकार यांना कोणी दिला पहिला प्रश्न दोन्ही व्यक्ती एकच आहे शाळेचा आणि गोडाऊनचा मालक एकच आहे त्याला लगत चिटकून तिथं खदन बी आहेत म्हणजे भविष्यामध्ये मुलांच्या जीवाला धोका होऊ शकतो ही तक्रार करणं पाप आहे का बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेनुसार जर मला बोलण्याचा अधिकार जर दाबण्याचा प्रयत्न जर शासन माझी दखल घेत नसेल ते दुःखद बाब नाहीये शासनाने जर व्यवस्थित काम केलं असतं तर आज मला तक्रार देऊन उपोषण करायची बारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आली नसती तर जे तिथे अधिकारी आहेत गट अधिकारी आहेत तहसीलदार तहसीलदारांनी पत्र त्यांना काढलं किंवा ही जी तक्रार जी देण्यात आली आहे कर्ज जामखेड तालुक्यामध्ये धोत्री शहरातली ही गंभीर बाब आहे तुम्ही त्याच्यावर कारवाई न करता तुम्ही फक्त अंतर मोजून दिलं म्हणजे कोणाला तरी वेड्यात काढायचं हे तिथल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी व्हिडिओ करत आहे आता मला दहा पंधरा मिनिटा पूर्वी असं कळलं की व्हिडिओ म्हणतात किती बेकायदेशी उपोषण करतात आणि तुम्ही जर नीट काम केलं असते तर मला उपोषण करायची बारी आली असते का यांचे जंगम सर्व चौकशी झाली पाहिजे यांच्या नावावर किती जमीन आहे किती पैसा पाणी आहे चौकशी झाली पाहिजे प्रामुख्यानं तुमची मागणी काय आहे माझी मागणी एकच आहे किती गॅस गोडवून जर आधी होतं नंतर शिक्षण शिक्षण खात्याने परमिशन दिलं का नगर परिषदेला माहीत माहित नव्हतं का ज्वलनशील पदार्थ आहे आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं आग लागली होती सगळं सिस्टीम असताना सुधीर आग लागली होती भविष्यात जर मुलांच्या जीवाला काही धोका झाला तर त्याला शाळा मालक जबाबदारी असेल पंचायत समिती असेल का नगर परिषद असेल का बेवारस असतील म्हणजे तक्रार करणं ही सुधी पाप झाला असं मला वाटायला लागले तर काही घेणं देणं नाही पुढे फक्त मतदान बोलतो माझा कार्यकर्ता माझा कार्यकर्ता पण इथं खरंच जर उद्या दुर्घटना घडली तर त्या मुलांची जबाबदारी कोण घेणार मी मानव विकास परिषदच्या वतीनं मग हात जोडून विनंती करतो जर माझ्या तक्रारीची किंवा उपोषणाची दखल घेतली नाही तर पूर्ण महाराष्ट्र तर पूर्ण भारतभर आंदोलन करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि जे काही उद्या नुकसान किंवा जीवतीचं आमचं काय झालं त्याला शिक्षण अधिकारी ती शाळा आणि जिल्हा परिषद राहील एवढंच बोलतो जय जय महाराष्ट्र